सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात 4000 रुपये जमा. तर तुम्हा सर्वांसाठी एक आज आनंदाची बातमी आहे. तर अखेर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात 4000 रुपये जमा. तर इथं सर्वप्रथम तुम्हाला इथं क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा झालेले आहे ते पाहण्यासाठी तर इथं नमो टाकायचं, तुम्हाला नमो शेतकरी टाकायचं आहे. त्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल तुम्हाला पहिल्याच ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, नमो शेतकरी महा IT. तर इथं आल्यानंतर आता PM किसानचा हप्ता या पात्र शेतकऱ्यांच्या पाठोपाठच आता नमोचा हप्तासुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात 20 तारीख म्हणजे 20 तारखेला सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर इथं सर्वप्रथम इथं यादी पाहण्यासाठी तुम्हाला इथं PM kisan असं टाईप करायचं आहे. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं PM kisan म्हणून येईल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात इथं पैसे जमा झालेले आहे. तर इथं इंग्लिशवरती क्लिक करून आपली जे काही लँग्वेज आहे त्या लँग्वेजवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं आता PM किसानचा 19वा हप्ता जे की 24 फेब्रुवारी 2025ला 19वा हप्ता जमा झालेला होता. त्या पाठोपाठच आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात PM किसानचा त्याचप्रमाणे नमोचा असे मिळून 4000 रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं अखेर 20 तारखेला जमा झालेले आहे. तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. नवीन अपडेटनुसार इथं मोबाईल नंबर अपडेट करू शकता, ऑनलाईन रिफंड करू शकता. त्यानंतर इथं लाभार्थ्याची यादी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपलं स्टेट इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपलं जे काही स्टेट आहे इथं आपलं स्टेट इथं सिलेक्ट करून घेऊया, महाराष्ट्र. आता या जिल्ह्यात जमा झालेले आहे अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा सिलेक्ट करा. तुमच्या जिल्ह्यांमधील जो काही तालुका आहे ते तालुका सिलेक्ट करा. व्हिलेजवरती यायचं आहे, तुमचं जे काही व्हिलेज असेल ते व्हिलेज इथं सिलेक्ट करायचं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर या शेतकऱ्यांच्या जे काही पात्र शेतकरी दिसतील इथं, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं PM kisan त्याचप्रमाणे नमोचा हप्ता अखेर इथं सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही पुन्हा शेतकरी यामध्ये आहे की नाही ते चेक करू शकता. तर ज्या ज्या शेतकऱ्यांची eKYC राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी eKYC करून घ्या. तर अखेर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 4000 रुपये इथं जमा झालेले आहे, जे की लेटेस्ट अपडेट आहे. तुमच्या खात्यामध्ये PMO नमोचा हप्ता जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank.